माझं नाव नितीन लाड, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना माहीम विधानसभा उपविभाग अध्यक्ष आहे. एक सुंदर असं छान नाटक बघितलं, ज्याचं नाव आहे रणरागिणी ताराराणी. खूप चांगलं भव्य दिव्य असं हे नाटक आहे आणि मला वाटते प्रत्येक वयोगटातल्या माणसांनी हे नाटक बघावं अशी मला सर्वांना आवर्जून विनंती आहे. या नाटकामध्ये शंभूराजानंतर मराठ्यांनी जो 27 वर्षाचा लढा दिला तो कुठेतरी चांगल्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न झालेला आहे. उत्तम असं संगीत आहे, उत्तम असं डायरेक्शन्स आहे, उत्तम असे कलाकारांची काम आहे. त्याच्यामध्ये आवर्जून सांगण्यात येत असेल तर सुनील गोडसे आहेत, रणरागिणीची ताराराणीचा रोल केलेल्या त्या हिरोईन्स आहेत आणि आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे चेंबूरचे उपशाखा प्रमुख संताजीचं काम केलेलं उमेश ठाकूर आहेत. यांचं काम अत्यंत वाखाणण्याजोग असं काम आहे. या नाटकामध्ये खूप चांगला असा रोल केलेला आहे आणि त्या भूमिकेमध्ये त्यांनी वेगवेगळे व्ह्यूज किंवा वेगवेगळे त्या रोलमध्ये सातत्य वेगवेगळं दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यासाठी देखील हे नाटक मला वाटते सर्वांनी बघावं अशी माझी विनंती आहे. आणि खरोखरच कुठेतरी चांगला मेसेज देण्याचा प्रयत्न या नाटकाच्या माध्यमातून केलेला आहे. आणि आपण जी नेहमी इतिहासातली नाटक बघत असतो त्याच्यामध्ये हे नाटक खरोखरच खूप असं चांगलं आहे. मला वाटते सर्वांनी हे नाटक आवर्जून बघावं आणि याची दखल घ्यावी एवढीच सर्वांना विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
युद्ध झडती धर्मध्वजा राखली, प्रलय लाख देती धाक वडवानल करती राख, तिमिर खाक पाडून या प्रभा झणी फाकली. रागिणी रणरागिणी रणरागिणी तारा राणी, रणरागिणी तारा राणी.